डोणगाव येथील कांचनगंगा नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. जवळपास डोणगाव कांचनगंगा नदीला रोडवर जवळपास तीन फुटाचं पाणी साचलेलं आहे. डोणगावातील नागरिक या पाण्याचा आनंद घेताना दिसत आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही कशी वाहनाची रांग लागलेली आहे आणि या ठिकाणी डोणगावातील नागरिक या पाण्याचा आनंद घेत आहेत. बऱ्याच दिवसापासून पाण्याची उपस्थिती ही अनिवार्य होती, मात्र पाणीच पडत नव्हता. या कालपासून पाण्याची या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि पाणीच पाणी या ठिकाणी झाल्याचं एकंदरीत चित्र दिसून येते. माझ्या पाठीमागे जर बघितलं आपण तर डोणगावातले नागरिक हे या ठिकाणी पाणी बघण्यासाठी व नदीचा पूर बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. जवळपास डोणगावच्या कांचनगंगा नदीवर तीन फुटाचं पाणी आलेलं आहे आणि चारी चारी बाजूला पाणीच पाणी असं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. खूप दिवसानंतर पाण्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कसं वाटतं एकंदरीत कांचनगंगा नदीला या ठिकाणी पूर आला, आपण या ठिकाणी पहा पहा लागले, काय वाटतं?
मागील दहा ते पंधरा दिवसापासून या डोणगाव परिसरामध्ये पाणी पाणी पडलेलं नाही आणि आज चोवीस तासापासून लगातार या डोणगाव परिसरामध्ये खूप पाऊस झालेला आहे. यामुळे शेतकरी खूप आनंदी झालेला आहे.
काय वाटतं एकंदरीत कांचनगंगा नदीला किती पाणी आहे?
अ, सध्या तरी खूप पाणी आहे. अ, पुलावरती जवळजवळ तीन ते चार फूट पाणी आलेले आहे आणि परी अ, पुलापासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर दोन तीन फूट असं पाणी आहे.